इचलकरंजी जवळच्या कबनूर इथं प्रेमविवाहाच्या कारणातून रेकॉर्डवरील गुन्हेगार वैभव पुजारी याच्यावर तलवारीनं वार झाले. ही घटना वीस जुलैच्या रात्री घडली होती. या गुन्ह्यातील मुख्य संशयित बंडा शिंदे याला दानोळी इथं ताब्यात घेताना शिंदे आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये झटापट झाली. त्यावेळी जखमी झालेल्या तीन पोलिसांना आयजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान अटक केलेल्या बंडा शिंदे याला न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी जवळच्या चंदूर इथं राहणारा वैभव पुजारी हा एका पोलिसाच्या मालकीच्या जनावरांच्या गोठ्यात मजूर म्हणून काम करत होता. त्यानं गावातीलच एका मुलीशी प्रेमविवाह केलाय. त्याला मुलीच्या कुटुंबियांचा विरोध आहे. या रागातून मयूर पुजारी, ओंकार पुजारी, शुभम बोरसे, राहुल कांबळे आणि बंडा शिंदे या पाच जणांनी वैभव पुजारीवर तलवारीनं वार करून गंभीर जखमी केलं. वैभवच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी मयूर पुजारी, ओंकार पुजारी आणि राहुल कांबळे या तिघांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली होती, तर अन्य दोघे जण गेले सव्वा महिने गुंगारा देत होते. त्यापैकी रेकॉर्डवरील गुन्हेगार बंडा शिंदे हा जयसिंगपूर जवळच्या दानोळी इथं असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार शनिवारी रात्री पोलिसांनी शिंदे याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण शिंदेनं पोलिसांना प्रतिकार केल्यानं झटापट झाली. त्यामध्ये सुकुमार बरगाले, बाळकृष्ण सूर्यवंशी आणि सद्दाम सनदी हे तीन पोलीस कर्मचारी जखमी झाले. मात्र त्यांनी बंडा शिंदेला अटक केली. जखमी पोलिसांना आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर गुंड बंडा शिंदेला न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.